मराठा समाजाला आरक्षण मिळण्यासाठी आझाद मैदानावरती मनोजदादा जरांगे पाटील यांनी आमरण उपोषण सुरू केले आहे आणि त्यांना पाठिंबा देण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रातून सकल मराठा बांधव हे तेथे पोहोचलेले आहेत. त्याचाच एक भागमधून पंढरपूर तालुक्यातील चळे येथीलही काही बांधव मोठ्या प्रमाणात तेथे या आंदोलनामध्ये सहभागी झाले आहेत आणि त्यांची जेवणाची गैरसोय होऊ नये म्हणून आज संपूर्ण चळे गावातील नागरिकांनी त्यांना मोठ्या प्रमाणात खाद्यपदार्थ मुंबई येथे पोच केलेले आहेत आणि आता त्यांचा जेवणाचा प्रश्न देखील चळेकरांनी सोडवल्याचे आपण पाहत.
आमच्या चळे गावातून बरेच तरुण मुंबईला आता सध्या आमरण उपोषणासाठी पाठिंबा देण्यासाठी गेले आहेत. परंतु 2 दिवस झालं बातम्या अशा कळतीत की तिथं अन्नपाणी जरा दुकानंही बंद असल्यामुळं सोय होत नसून अशा बातम्या काय असतात सर्व माता भगिनींनी आणि गावातील सर्व सगळ्या घटकातल्या लोकांनी, सर्व जाती धर्मातल्या लोकांनी आपल्या आपल्या परीनं सगळ्यांनी चटणी भाकर काय बिस्किट पुडा असतील, काय पॅकिंग फूड असेल ते आणून इथं जमा केलं आहे. काय बांधव घेऊन मुंबईपर्यंत जाणार आहेत. परंतु प्रशासनाला माझी एकच विनंती आमच्या गावाच्या वतीनं की हे जे जेवण घेऊन जाणारं वाहन आहे ते सुरक्षितपणे तुम्ही त्या लोकांपर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी ही शासनाने घ्यायची आहे आणि अशी आमची विनंती आहे. आणि आमचा सर्व समाजाचा छायाचा जरांगे पाटलाला पाठिंबा आहे. आणि
खरं तर मराठा समाज म्हणून काय भूमिका असणार आहे पुढे आता?
सकल मराठा समाजाकडून आमची भूमिका आहे की सगळ्या गावांनी कमीत कमी वेळात सर्वांनी एकानेच त्या हाकेवर आपलं बांधव तिथं उपोषणाला बसलेलं आहे, त्यांना पाठिंबा देण्यासाठी भाकरी अन्न पाणी सोय होत नाही म्हणून आम्ही सर्वांनी मिळून अन्न पाणी.
अगोदर जे फडणवीस साहेबांनी आरक्षण दिलं होतं ते काय टिकलं नाही. आता आम्हाला ओबीसीतूनच आरक्षण पाहिजे, त्यासाठी घटना दुरुस्ती करून आम्हाला ओबीसी टिकणारं आरक्षण हवं आहे. आता लोकांना फसवणारं आरक्षण आम्हाला नको आहे.
म्हणजे जे पहिलं आरक्षण दिलं होतं ते फसवलं असं वाटतं.
हां, त्यांच्या समाजातील काय बांधव आहेत ते त्याला चॅलेंज करतात, कोर्टात पिटिशन दाखल करतात. तसं आम्हाला परत आमची फसवणूक नको आहे. जरांगे पाटील जसं म्हणते आम्हाला तसं ओबीसीतून आरक्षण पाहिजे.
खरं तर या अगोदर सुद्धा मराठा समाजाने मुंबईपर्यंत आंदोलन केलं होतं, तोफ सगळे वाहने गेली होती, मात्र मुंबईच्या विश्वर गेल्यानंतर आश्वासन मिळालं, तिथून पुन्हा मराठा समाज हा मुंबईमधून माघारी आला. आत्ता मुंबईमध्ये पोहोचलाय, आत्ता काल उपोषण सुरू आहे, आरक्षण मिळालं असं वाटतं भूमिका?
आरक्षण मिळणारच, पण जसं फडणवीसनं जी फडणवीस सांगते तर मी आरक्षण दिलं, पण ती कोर्टात विरोध पक्ष का सरकारनं कोर्टात टिकवलं नाही. जसं फडणवीसनं केंद्रातून 5% आरक्षण मंजूर करून आणलं, तसं मराठा आरक्षण केंद्रातून आणल्याशिवाय टिकणार.
हे
नाही नाही, बिलकुल नाही. आता हा श्रीकांत पंडित हा ओबीसी आहे, माझा नाना कोगे ओबीसी आहे. विशेष करून सगळ्यातील सगळ्या ओबीसीनी पहिल्या दिवसापासून हे आंदोलनाला पाठिंबा दिला. त्यांचं असं म्हणणं आहे की हे आमचे बांधव आहेत आणि जो न्याय ह्यांच्यातले जे गरीब लोक आहेत त्यांनाही तशा सवलती मिळायला पाहिजे असं ओबीसी समाजाची जी मागणी आहे. आणि ओबीसी समाज हा मराठा बांधवासोबत खांद्याला खांदा लावून आहे.
तुम्ही जर आज बघितलं तर अनेक संघटनांनी आवाहन केलं की ओबीसीनी रस्त्यावर वगैरे उतरा, पण सगळ्या ओबीसीने सांगितलं की मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, कारण त्यांचा तो न्याय हक्क आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ते 10% आरक्षण आता मग असे बाळाकाकाचा विषय म्हटला, समाज आहे 35%, मग आरक्षण दिले 10%, खरं तर ते 15-16% असायला पाहिजे होतं, ते ओबीसीमधनं असायला पाहिजे होतं, कारण 50% तर सुप्रीम कोर्टाचीच मर्यादा आहे.
तर आरक्षण ते वाढवून मिळालं होतं.
पण जोपर्यंत ते राजकारण आहे तोपर्यंत ते टेकवलं जाणार, पण पुन्हा काही दिवसांना ते पुन्हा घालवलं जाणार.
तर सरकारनं
नाही नाही, अजिबात नाही. काल मनोजदादांनी सांगितल्याप्रमाणे हे सरकार जे आहे ती इंग्रजापेक्षा वाईट वागणूक ह्या मराठा समाजातील आंदोलकांना देत आहे. कारण असं देशामध्ये कुठेही घडत नाही की तुम्ही दुकानं बंद करायला लावताय. हा प्रशासनाचा आदेश आहे ना, तिथल्या प्रशासन म्हणून कोणाची जबाबदारी, ती मुख्यमंत्र्याची जबाबदारी ती. मग तुम्ही उपाशी ठेवून लोक मारणार आहेत का?
लाईट नाही,
मग तुम्ही आज तिथं लाईटची व्यवस्था केली नाही.
शौचालय नाही.
एक सरकार म्हणून तुम्हाला मायबाप म्हणून तुमच्याकडे बघितलं जातं. जर मायबाप म्हणून जर तुम्ही तुमच्या लेकरांना आणि मराठा समाजाला जर उपाशी मारत असला तर ह्याच्यापेक्षा वाईट कृत्य इंग्रजांनी सुद्धा केलं नाही, अशी भावना.
ते सरकार म्हणून त्या ठिकाणी वाईट भूमिका करते.